नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उमदी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कोणत्या ओलाचे चेकपोस्ट हे पोलिसांचा लुटण्याचा अड्डा आहे. याबद्दल
थोड्याच दिवसात बंद
थोड्याच दिवसात
लुटारीचा धंदा बंद.
थोड्याच दिवसात लुटारीचा धंदा बंद होणार.
ನಮ್ಮ ಬೋರ್ಗಿ ಒಂದು ಪರಿಸರದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಊರೇ ಒಂದು ಎಲ್ಲ ಪರಿಸರದಾಗ ಸೆಂಟ್ರ್ ಆಗ್ತೈತಿ. ಕರಜಗಿ, ಬೆಳ್ಳುಂಡಗಿ, ಬಾಲಗಾಂವ್, ಅಕ್ಕಲವಾಡಿ, ಮೊರಬಗಿ, ಮಾಣಿಕ್ನಾಳ್ ಈ ಎಲ್ಲ ಒಂದು ಪರಿಸರದಾಗ ಸೆಂಟ್ರದ ಮಧ್ಯಸ್ಥಿಕೆ ಬರೋದ್ರಿಂದ ನಮ್ಮ ಭಾಗದಾಗ ಸಹಿತ ಅತ್ಯಂತ ಹೆಚ್ಚಿನ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಈ ದೋ ನಂಬರ್ ದಂಧ ಹೆಚ್ಚಿನ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ನಡೆದವ. ಮಟ್ಕಾ ಸಮೇತ ದಾರು ಆಗಲಿ, ಈ ಗುಟ್ಕಾ ಆಗಲಿ, ಇನ್ನಿತರ ಯಾವುದೇ ದ ದುಶ್ಚಟ ಇಸ್ಪೇಟ್ ಆಗಲಿ, ಇವು ಹೆಚ್ಚಿನ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ನಡೆದವ. ಇದರ ಕಡೆ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ದು ಖರೋಖರ ಅವ್ರದ್ದು ಏನೈತಿ ದುರ್ಲಕ್ಷ್ಯ ಎದ್ದು ಕಾಣಕತ್ತೈತಿ. ಯಾರೂ ಇದ್ರ ಕಡೆ ದುರ್ಲಕ್ಷ್ಯ ಲಕ್ಷ್ಯ ಕೊಡ್ತಾ ಇಲ್ಲ. ಇದರಿಂದ ಏನಾಗ್ಲತ್ತದ, ಈ ಯುವ ಪೀಳಿಗೆ ಹಾಳಾಗ್ತಕ್ಕಂಥ ಸಂಖ್ಯೆ ಹೆಚ್ಚಾಗೈತಿ. ಎಷ್ಟೋ ಕೆಲವೊಂದು ಕುಟುಂಬಗಳು ಸಹಿತ ಇದರಲ್ಲಿ ಉದ್ಧ್ವಸ್ತ ಆಗಾಕತ್ತಾವ. ಊಸ್ತೋಡಿಗೆ ದುಡ್ಡು ಹಿಡಿಯೋದು, ಆ ದುಡ್ಡು ಸಹಿತ ತಂದ್ಸಿಂದ ಏನದ ಒಂದು ಅವೈಧ ದಂಧದಲ್ಲಿ ಅವರು ಗುಂತಣೂಕ ಮಾಡಿ ಅವ್ರೇನಾದ ಸಂಸಾರ ಸಹಿತ ಉದ್ಧ್ವಸ್ತ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳುವಂಥ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಈಗ ನಿರ್ಮಾಣ ಆಗಾಕತ್ತೈತಿ.
याचं बोला की, याचं प्रकरण बोला.
ದಾರು ಈ ಅವೈದ್ಯದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ದಾರು ವ್ಯಾಪಾರ ಸಹಿತ ಹೆಚ್ಚಿನ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ನಡೆದೈತಿ.
कोणत्या बाबाचं? अहो, बोला हो.
ಇದು ಗೊತ್ತಿದ್ದೋ ಏನು ಗೊತ್ತಿಲ್ದನೋ ಯಾಕೆ ನಿರ್ಲಕ್ಷ್ಯ ಮಾಡ್ಲಕತ್ತಾರ, ಇದನ್ನು ನಮ್ಗೆ ಏನದ ತಿಳಿಬೇಕಾಗೈತಿ. ಇದ್ರ ಕಡೆ ಏನದ ನಮ್ಮ ಉಮದಿ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ ಸಕ್ರಿಯವಾಗಿ ಏನದ ನಿಗಾ ಇಡಬೇಕು, ಇದರ ಮ್ಯಾಗ ಕಾರ್ವಾಯಿ ಮಾಡಬೇಕು. ಇದು ಕಾರ್ವಾಯಿ ಆಗದೇ ರೀತಿ ಇದ್ರೆ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಈಗ ಸಹಕಾರಿಗಳು ನಮ್ಮ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು ಹೇಳ್ದಂಗ ನಮ್ಮ ಶಿವಸೇನಾ ಸ್ಟೈಲ್ದಲ್ಲಿ ಏನದ ಇದಕ್ಕೆ ಉತ್ತರ ಕೊಡ್ಬೇಕಾಗ್ತೈತಿ. ಇದ್ರ ವಿರುದ್ಧ ನಾವು ಹೋರಾಟ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಇಷ್ಟು ಹೇಳಿ ನನ್ನ ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೀನಿ.
आज संख येथे शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेसाठी शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख तमासू कुलाळ, ओबीसी संघटनेचे तालुका प्रमुख संतोष कुंभार साहेब, युवा सेनेचे तालुका प्रमुख प्रवीण अवराजी, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख शिवराज बिरादार आणि शिवसेनेचे उपतालुका प्रमुख श्रीमंत करपे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्या उपस्थितीमध्ये आज जो विषय घेतलेला आहे, उमदी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सध्या अवैध धंदे मोठ्या प्रमाणात चालू आहे असा विषय या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. आज कर्नाटक सरहद्दीवर असणारा हा तालुका, या तालुक्यामध्ये सर्वसामान्य लोक राहतात, परंतु उमदी पोलीस स्टेशनकडून वारंवार सर्वसामान्य व्यक्तीला त्रास देण्याचं काम या ठिकाणी चालू असल्याची खंत निदर्शनास आणून दिलेली आहे. एक साधं उदाहरण जर आपल्यासमोर सांगावंसं म्हटलं तर संख येथे दोन हायस्कूल आहेत. त्या हायस्कूलमध्ये बऱ्याच खेडेगावातील मुलं शाळेसाठी येत आहेत. शाळेकरता येत असताना त्या मुलांच्याकडे त्या गाड्याचे लायसन नाही आणि अशी लायसनधारक जी मुलं आपल्या शाळेमध्ये येत आहेत त्यासाठी पोलिसांनी त्यांना काही दिवसापूर्वी त्यांच्या गाड्या या ठिकाणी जप्त केल्या.
जय महाराष्ट्र. मी युवासेना विधानसभा प्रमुख जत. आज आमच्या संख या गावात मोठ्या प्रमाणामध्ये खुलेआम मटका धंदा सुरू आहे. ऑनलाईन कसिनोसारखे आणि ऑनलाईन मटका बुकिंग चालू आहे. इतकं आहारी गेलेले आहेत तरुण पिढींना, पूर्ण बर्बाद झालेले आहेत, व्यसनाधीन झालेले आहेत. इथं खुलेआम प्र प्रमाणे प्रत्येक खोक्यामध्ये मटका घेतला जाते. कमीत कमी संख या गावामध्ये वीस ठिकाणी मटका घेतले जाते. त्याला पोलिसांचा अभय आहे, पोलिसांचा कोणताही धाक राहिलेला नाही या व्यावसायिकांना. तसेच गुटखा मोठ्या प्रमाणात विक्री सुरू आहे. तसेच मद्य विक्री मद्य विक्री खुलेआमपणे सुरू आहे. ताडी, शिंदी या प्रकारचा मोठा व्यसनाधीन नवीन तरुण पुरं मुलं होत आहेत. ते कॉलेजला येणारी मुलं ह्या व्यसनाधीन होत आहेत. प्रत्येकाकडे मोबाईल आहे. मोबाईलमुळे की ऑनलाईन गेमिंग, ऑनलाईन मटका हा प्रमाण प्रमाण फार मोठा निर्माण झालेला आहे. हे पालक सगळे नागरिक इथं भयभीत झालेले आहेत आणि पोलिसांकडे या लोकांनी तक्रार केला. लोकांचे लोकांवरती पोलिसांचा दबंग दबंगगिरी चालू आहे. पोलीस कुठल्याही अरेरावी भाषा वापरतात लोकांना, त्यांना कुठलाही दखलपात्र असे गुन्हा कुठलेच घेत नाही. त्यांना जे गुन्हा घ्यायचा आहे, ज्या गुन्हा घडत नाही त्या गुन्ह्यासाठी त्यांनी प्रवृत्त करतात आणि प्रवृत्त झाल्यानंतर त्याच्याकडून वसुली एक प्रकारचं मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आणि या हे विषय आम्ही उघडकीस आणलेला आहे आणि लोकांचं आमच्याकडे फार मोठ्या प्रमाणात याच्यावर आवाज निघणं गरजेचं आहे, हे थांबणं गरजेचं आहे असं लोकांचं मत आहे. या विषयावर आम्ही गृहराज्यमंत्री योगेशजी कदम साहेब यांच्याकडे निवेदनावर मा मागणी केलेली आहे की तात्काळ कारवाई करून हे थांबवा म्हणून. आणि आमच्या जिल्हा प्रमुखासमेत सगळ्यांना घेऊन आम्ही सोमवारी माननीय जिल्हा एस पी यांना भेटणार आहोत. एस पींना भेटून योग्य ती कारवाई संख विभागात उमदी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सर्व विभागात कारवाई व्हावी अशी आमची शिवसेनेकडून मागणी आहे.